नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas YouTube channel संपादक. या चॅनलच्या माध्यमातून आपण उस्मानाबाद शहरामध्ये मागील 13 जून 2024 पासून आजतागायत पूर्ण शहर उखडलेलं दाखवलेलं आहे. आणि हे करत असताना माया कंपनीच्या काही कार्यकर्त्यांनी हातला देवीच्या पायथ्याला एक चांगल्या पद्धतीचा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. हातला देवीवर असणारे गोरगरीब काही कार्यकर्ते असतील, मजबूर लोक असतील, अशा लोकांना त्यांनी या ठिकाणी कपडे वाटप करण्याचं काम, छत्री वगैरे, पावसाळ्याच्या छत्र्या वगैरे देण्याचं काम केलेलं आहे. आणि हे काम करण्याचं कारण असं की 5 ऑगस्टला माया कंपनीचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब बनसोडे यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आणखीन काही उपक्रम ते 5 ऑगस्टपर्यंत राबवणार आहेत. आणि आज त्यांनी एक उपक्रम राबवला आहे, विधायक उपक्रम, सामाजिक उपक्रम, मानवतेचा संदेश या उपक्रमामधून जातो. छत्र्या म्हणजे पावसापासून संरक्षण, उन्हापासून संरक्षण, वयोवृद्ध लोकांना ही गरज आहे आणि ती गरज त्यांनी आज पुरवली. आपण त्यांना विचारूया नेमकं या कार्यकर्त्यांनी सामाजिक उपक्रम हातला देवीच्या या पायथ्याशी आणि या मंदिरावर, या डोंगरावर केलाय आणि चांगला केलाय. पाहूया, विचारूया त्यांना.
आज या ठिकाणी माया कंपनी सामाजिक संघटनाचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब बनसोडे यांच्या वाढदिवसानिमित्त उद्या, परवा आणि येणाऱ्या 5 ऑगस्टपर्यंत आम्ही उपक्रम राबवणार आहेत. त्यामध्ये पहिला उपक्रम म्हणजे आजचा जे तुम्ही सांगितल्याप्रमाणे, त्याच्यानंतर रक्तदान शिबिर, त्याच्यानंतर कुष्ठधाम आणि स्त्री रुग्णालय या ठिकाणी बाळासाहेब बनसोडे माया कंपनी सामाजिक संघटनाचे अध्यक्ष यांच्या अंतर्गत फळ वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. आणि त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाचा विषय म्हणजे जसं तुम्ही आज बोललो छत्री आणि पाऊस ऊन वारा ह्याच्यासाठी वृक्षारोपण म्हणजे 125 झाडं लावण्याचा आम्ही
बघा, ऑक्सिजन देणारा, ऑक्सिजनची किंमत आपण सगळ्यांनी ओळखलेली आहे 2020ला कोरोनाच्या पिरियडमध्ये. आणि महत्त्वाचा मुद्दा की ऑक्सिजन पुरवणारा उपक्रम म्हणजे झाडं लावण्याचा उपक्रम, जे की उस्मानाबाद धाराशिवचे पोलीस अधीक्षक अतुलजी कुलकर्णी प्रत्येक ठिकाणी झाडं लावतात, तोच उपक्रम यांनी राबवला आहे. सर, अजून कोणते कोणते उपक्रम तुम्ही राबवणार आहेत 5 ऑगस्टपर्यंत?
माया कंपनीचे अध्यक्ष संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब बनसोडे यांचे उस्मानाबाद मध्येच नाही तर उस्मानाबाद मधील खेडेपाडे, तालुके यांच्या इतके कार्यकर्ते इमानदार आणि प्रेमाने आहेत. त्यांनी आम्हाला आमंत्रण दिलेलं आहे. त्यांची भेट घेणार आहोत आम्ही आणि त्यासाठी आम्ही प्रत्येक गावात आणि खेड्यापाड्यांनी फिरणार आहोत, त्यांच्या मुलाखती घेणार आहोत.
तसेच या ठिकाणी उपक्रम राबवत असताना आमचे मार्गदर्शक सिद्धार्थदादा बनसोडे नगरसेवक यांच्या अंतर्गत पुढील उपक्रम जे आहे ते अन्नपूर्णा म्हणजे मोफत जे आहे गोरगरीब अन्नदान या ठिकाणी होणार आहे 5 ऑगस्टला.
एक दिवस होणार आहे.
एक दिवस.
महत्वाचा एक सामाजिक विषय मला सारखं सातत्यानं शहरामध्ये आढळतोय की बऱ्याचशा दिवसापासून सर्व महापुरुषांचे पुतळे उभा करण्याच्या मागण्या विविध समाजातून होतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सामाजिक उपक्रम म्हणून समानतेचा संदेश दिलाय.
हा बोला. हो आहे.
तो संदेश आपण उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये सर्व पुतळे उभाच केले पाहिजेत अशी काय आपल्या कंपनीच्या माध्यमातून मागणी?
माया कंपनी.
ह्याच्यानंतर ह्या सर्व जी मागण्या आहेत ह्यांना माया कंपनीतर्फे, माया कंपनी सामाजिक संघटना यांच्यातर्फे पाठिंबा राहील.
बर बर, म्हणजे सर्व महापुरुषांच्या ज्या मागण्या करणारे कार्यकर्ते
महापुरुषांचे सर्व महापुरुषांचे पुतळे उभारावेत.
याच्यानंतर ह्यात काय आमचा राजकीय दोष नाही, तरी बी ह्यासाठी माया कंपनी सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य यांचा सर्व पाठिंबा राहील.
हा बर,
या ठिकाणी मी तुम्हाला
आणि सर्व ग्रामीण भागातले कार्यकर्त्यांना घेऊन आमचा पाठिंबा राहील.
बोला बोला. बर
कमीत कमी 1000-2000 पब्लिक घेऊन आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊ आणि पाठिंबा देऊ.
बर.
काय असेल पुतळे वगैरे काय असतील त्यांचा पाठिंबा आपला राहील. माया कंपनी सामाजिक संघटना धाराशिव.
तर माया कंपनीचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब बनसोडे यांच्या 5 तारखेच्या म्हणजे 5 ऑगस्टला येणाऱ्या वाढदिवसानिमित्त हे वेगवेगळे उपक्रम राबवणार आहेत. आणि मध्येच एक खडतर प्रवासचा यूट्यूब चॅनल आणि सामाजिक कार्यकर्ता या नात्याने त्यांना एक प्रश्न विचारला की शहरामध्ये शोभा वाढवणारे सर्व महामानवाचे पुतळे उभा करण्यासाठी आपण काय उपक्रम राबवणार? त्यांनी सांगितलं की सर्व महामानवाचे पुतळे उभा करण्यासाठी आम्ही त्या कार्यकर्त्यांना भरपूर पाठिंबा देणार आहेत आणि 1000 ते 2000 कार्यकर्ते घेऊन आम्ही जिल्हाधिकारी साहेबाला निवेदन देऊन शहराची शोभा वाढवण्याचं आम्ही काम करू आणि विविध उपक्रम
एकच कंपनी
राबवण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये माया कंपनी सामाजिक उपक्रम सर्व जाती धर्माच्या उन्नतीसाठी कशा पद्धतीनं काम करते ते पाहूया आपण येणाऱ्या काळातच. मी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक प्रभाकर लोंढे, या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.